मालेगावच्या दाभाडी जिल्हा परिषद शाळेत ए आय क्लबचा शुभारंभ मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आलं उद्घाटन. मालेगावच्या दाभाडी जिल्हा परिषद शाळेत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते नाशिक जिल्ह्यातील पहिले ए I robotic लॅबचा शुभारंभ करण्यात आले. जवळपास आठ खोल्यांची ही लॅब असून त्यात विद्यार्थ्यांना A I, robotic, drone, biology, chemistry आदींचं ज्ञान आता ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळणार आहे. प्रशिक्षित शिक्षक यावेळी विद्यार्थ्यांसोबतच जिल्हा परिषद शिक्षकांना देखील शिक्षण देणार असल्याचं भविष्यात जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक विद्यार्थ्यांना ए आयचं शिक्षण देतील.
रोबोटिक आणि I T lab याचं लोकार्पण आज अ, आपल्या दाभाडी जिल्हा परिषदच्या शाळेच्या कॅम्पसमध्ये या ठिकाणी त्याचं लोकार्पण कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या प्रसंगी सर्व मान्यवर उपस्थित होते. आपण जर बघितलं असेल तर प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये एक शास्त्रज्ञ दडलेला असतो आणि त्याच्या विचारांना, त्यांच्या संकल्पनांना एक वाव देण्याच्या दृष्टिकोनातून या स्पर्धेच्या येणाऱ्या ए आयच्या युगाला सामोरं जाण्याच्यासाठी या लॅब त्या ठिकाणी निश्चितपणे चांगलं योगदान देतील. नाशिक जिल्हा परिषद आणि काही कंपनीच्या सी एस आर फंड्समधनं ही लॅब त्या ठिकाणी तयार झालेली आहे.